नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता सातवी सामान्य विज्ञान यामध्ये आज आपण पाठ क्रमांक 12वा मानवी स्नायू व पचनसंस्था या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहात. स्वाध्यायाला सुरू करण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. अ, पचनाची क्रिया रिकामी जागा पासून सुरू होते. आपल्याला पर्याय दिलेले आहेत जठर आणि मुख. तर याचं उत्तर असणार आहे मुख. तर आपलं उत्तर लिहायचं आहे पचनाची क्रिया मुख पासून सुरू होते. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे आ, पापण्यामध्ये रिकामी जागा प्रकारचे स्नायू असतात. तर आपल्याला पर्याय दिलेले ऐच्छिक आणि अनैच्छिक. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे ऐच्छिक. तर आपलं उत्तर तयार होईल पापण्यामध्ये ऐच्छिक प्रकारचे स्नायू असतात. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे ई, स्नायू संस्थेचे रिकामी जागा हे कार्य नाही. या ठिकाणी आपल्याला पर्याय दिला आहे रक्तपेशी बनविणे आणि हालचाल करणे. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे रक्तपेशी बनविणे. तर आपलं उत्तर तयार होईल स्नायू संस्थेचे रक्तपेशी बनविणे हे कार्य नाही. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे ई, हृदयाचे स्नायू हे रिकामी जागा असतात. तर या ठिकाणी सामान्य स्नायू आणि हृदय स्नायू. तर आता या ठिकाणी उत्तर असणार आहे हृदय स्नायू. आपलं उत्तर तयार होणार आहे हृदयाचे स्नायू हे हृदय स्नायू असतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील रिकामी जागा आहे उ, बारीक झालेले अन्न पुढे ढकलणे हे टिंबटिंबचे कार्य असते. तर पर्याय आहेत पहा जठर आणि ग्रासनलिका. तर या ठिकाणी उत्तर असणार आहे आपलं ग्रासनलिका. तर आपलं उत्तर तयार होईल बारीक झालेले अन्न पुढे ढकलणे हे ग्रासनलिकेचे कार्य असते. अशा प्रकारे आपण ही रिकामी जागा पूर्ण करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला प्रश्न पहिला रिकाम्या जागा कंसातील योग्य शब्द लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, सांगा माझी जोडी कोणाशी. अ गट आणि ब गट दिलेला आहे आपल्याला या ठिकाणी. तर आता आपण या ठिकाणी अ गट आणि ब गट यांची जोडी लावायची आहे. चला तर आपण आता अ गट आणि ब गटांच्या जोड्या लावूया. पहा, पहिलं एक आहे हृदय स्नायू, तर याची जोडी असणार आहे आ, आम्ही कधीच थकत नाहीत. त्यानंतर दुसरं आहे स्नायूमुळेच होतात, तर यांची जोडी लावायची आपण ई, जबड्याच्या चघळण्याच्या हालचाली. त्यानंतर तिसरं आहे पेप्सिन, तर याची जोडी लावायची आहे उ जाटर रसातील विकार. त्यानंतर 4 आहे पेटके येणे, तर याची आपण जोडी लावायची आहे ई स्नायूचे अनियंत्रित व वेदनामय अंकुंचन. आणि 5 आहे अस्थि स्नायू, तर याची आपण जोडी लावायची अ नेहमी जोडीने कार्य करतात. अशा प्रकारे आपण प्रश्न दुसरा सांगा माझी जोडी कोणाशी पूर्ण केलेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, खोटे कोण बोलत आहे. यामध्ये पहा जीभ, ती सांगत आहे आपल्याला माझ्यातील रुची कलिका फक्त गोड चव ओळखतात. तर या ठिकाणी आपल्याला माहित आहे जीभ खोटे बोलत आहे. त्यानंतर दुसरं आहे यकृत, तर ते सांगत आहे आपल्याला मी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. तर यकृत हे खरे बोलत आहे कारण ती शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असते. त्यानंतर पुढे आहे 3 मोठे आतडे, ते आपल्याला सांगत आहे माझी लांबी 7.5 मीटर आहे. तर या ठिकाणी आपण उत्तर लिहायचं आहे की मोठे आतडे खोटे बोलत आहे. त्यानंतर पुढे 4 आहे अपेंडिक्स, ते आपल्याला सांगत आहे पचनाची क्रिया माझ्याशिवाय होऊ शकत नाही. तर आता आपण याचं उत्तर लिहायचं आहे अपेंडिक्स खोटे बोलत आहे. त्यानंतर पुढे फुफ्फुसे, तर ते आपल्याला सांगतात उत्सर्जनाच्या क्रियेत माझा महत्त्वाचा सहभाग असतो. तर या प्रश्नाचं आपण उत्तर लिहायचं आहे तर फुफ्फुसे हे खरे बोलत आहेत. तर अशा प्रकारे आपण खोटे कोण बोलतंय या प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी दिलेली आहेत. या ठिकाणी आपला प्रश्न क्रमांक 3 पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, कारणे लिहा. यामध्ये अ आहे जठरात आलेले अन्न आम्लधर्मी होते. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर कारण 1, जठरातून आलेले आम्लयुक्त अन्नाचे प्रथम अल्कलीयुक्त अन्नात रूपांतर करावे लागते. 2, यकृत शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी असून ती पित्तरस स्रवते. 3, हा पित्तरस पित्ताशयात साठवला जातो. ज्या ज्यावेळी अन्न लहान आतड्यात प्रवेश करते त्या त्यावेळी पित्ताशयातून नलिकेमार्फत पित्ता त्यात सोडले जाते. या पित्तामुळे जठरात आलेले अन्न आम्लधर्मी होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, हृदयाच्या स्नायूंना अनैच्छिक स्नायू म्हणतात. आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर कारण 1, श्वसन, पचन, रक्ताभिसरण करणाऱ्या आपल्या शरीरातील काही इंद्रियाची कामे जीवनावश्यक असतात, पण ती आपल्या इच्छेवर अवलंबून नसतात. अशा इंद्रियात असणाऱ्या स्नायूचा अनैच्छिक स्नायू म्हणतात. 2, हृदयाचे स्नायू हृदयाचे आकुंचन व शिथिलीकरण घडवून आणतात, त्यांची ही हालचाल अनैच्छिक असते. 3, हृदयाच्या स्नायूमुळे दर मिनिटाला हृदयाचे अविरतपणे जवळपास 70 वेळा आकुंचन आणि शिथिलीकरण होत असते, म्हणून हृदयाच्या स्नायूला अनैच्छिक स्नायू म्हणतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे ई, मादक पदार्थाचे सेवन करू नये. आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर कारण 1, मादक पदार्थाचे सेवन केल्यामुळे तोंड, घसा, अन्ननलिका तसेच पचनसंस्थेचे इतर अवयव व्यवस्थित कार्य करण्याचे होतात. 2. तसेच या सेवनामुळे उलटी, मळमळ, डोकेदुखी हे विकार उद्भवतात. 3. मादक पदार्थामधील तंबाखूचे सेवन केल्यामुळे त्याचे कण दात, हिरड्या, तोंडाच्या आतील त्वचा यांना चिकटून बसतात व हळूहळू इजा पोहोचून ते खराब करण्याचे काम करतात. त्यामुळे हिरड्यांना सूज येते, तोंडाची हालचाल करताना वेदना होतात, घसा तसेच आतड्याचा दाह होतो व पुढे त्याचे रूपांतर कॅन्सरमध्ये होऊन मृत्यू ओढवतो. म्हणून मादक पदार्थाचे सेवन करू नये. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, तुमच्या शरीरातील स्नायू मजबूत व कार्यप्रवण हवेत. तर आता आपण याचं उत्तर लिहूया. पहा, कारण 1, पापणी लावण्याच्या लहान क्रियेपासून ते कुऱ्हाडीच्या लाकडे फोडण्याच्या ताकदीच्या हालचालीपर्यंत शरीराच्या सर्व क्रिया स्नायूमुळेच घडतात. 2. बोलणे, हसणे, चालणे, उडी मारणे, एखादी वस्तू फेकणे अशा विविध हालचालीसाठी आपण स्नायूचा वापर करत असतो. 3. मजबूत व कार्यप्रवण स्नायूमुळे आपले काम व्यवस्थित होते व सुरळीत होईल, यासाठी शरीरातील स्नायू मजबूत व कार्यप्रवण हवेत. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला प्रश्न चौथा कारणे लिहा पूर्ण झालेला आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे 5, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, स्नायू मुख्यतः किती प्रकारचे असतात व कोणकोणते? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, स्नायू मुख्यतः 3 प्रकारचे असतात, ते पुढील प्रमाणे आहेत. 1, अस्थि स्नायू. अस्थि स्नायूची दोन्ही टोके दोन वेगवेगळ्या हाडांनी जोडलेली असतात. उदाहरण, हाताची, पायाची स्नायू यांची हालचाल ऐच्छिक असते. हे स्नायू हाडाचा सांगाडा एकत्र ठेवण्याचे आणि शरीराला आकार देण्याचे कार्य करतात. 2. हृदयाचे स्नायू. हे स्नायू हृदयाचे अंकुचन व शिथिलीकरण घडवून आणतात. त्यांची हालचाल ही अनैच्छिक असते. हृदयाच्या स्नायूमुळे दर मिनिटाला हृदयाचे अविरतपणे जवळपास 70 वेळा अंकुचन व शिथिलीकरण होत असते. 3. मृदू स्नायू. 5. शरीरातील इतर आंतरेंद्रियामध्ये हे स्नायू आढळतात. उदाहरण, जठर, आतडे, रक्तवाहिन्या, गर्भाशय इत्यादीचे स्नायू. यांची हालचाल अनैच्छिक असते. हालचाल सावकाश व आपोआप होणारी असते. या विशेष स्नायूकडून शरीराचे अनेक जीवनावश्यक कार्य आपल्या नकळत होत असतात. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ, आम्लपित्त का होते, त्याचा शरीरावर काय परिणाम होतो? आता आपण या प्रश्नाचं उत्तर लिहूया. उत्तर, आम्लपित्त एच पायलोरी जीवाणूच्या संक्रमणामुळे होते. तसेच तणाव, तिखट व मसालेदार आहारामुळे आम्लपित्त होते. आम्लपित्ताच्या शरीरावर परिणाम. आम्लपित्तामुळे छातीमध्ये जळजळ होते, छातीपासून पाठीमध्ये दुखते, घाम येतो, श्वास फुलतो, जीव घाबरतो, मळमळते व उलटी होते. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, दाताचे प्रमुख प्रकार कोणते, त्यांचे कार्य काय आहे? आता आपण याचं उत्तर लिहूया. उत्तर, दातांचे पटाशीचे दात, सुळे दात, दाडा, उपदाडा असे प्रकार आहे. दातांचे कार्य पाहूया.
1. पटाशीच्या दातांचा अन्न तोडण्यासाठी उपयोग होतो. 2. सुळे दातांचा उपयोग अन्न सोलण्यासाठी होतो. 3. उपदाडा व दाढांचा उपयोग अन्नपदार्थ चर्वण करण्यासाठी होतो. 4. पुढच्या दाताने अन्न तोडले जाते व मागच्या दाताने ते अन्न बारीक केले जाते. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. पचन संस्थेची आकृती काढून आकृतीतील भागांना योग्य नावे द्या व अन्न पचनाची प्रक्रिया तुमच्या शब्दात लिहा. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पचन संस्थेची आकृती अशा प्रकारे काढायची आहे. त्याच्या संपूर्ण भागांना आपण नाव द्यायची आहेत आणि त्यानंतर आपण या आता आकृतीविषयी माहिती लिहायची आहे. तर आपण पचन संस्थेची आकृती काढल्यानंतर आपण त्याविषयी आता माहिती लिहूया. पहा, यामध्ये पहिला आहे तोंड किंवा मुख. तर तोंडात अन्नाचा घास घेतल्यापासून त्याच्या पचनक्रियेला सुरुवात होते. तोंडातील अन्न दाताने चावले जाते, त्याचे बारीक तुकडे होतात. बारीक केलेल्या अन्नाचे विकाराच्या सहाय्याने साध्या पदार्थामध्ये रूपांतर केले जाते. त्यानंतर दुसरा भाग आहे ग्रसनी किंवा घसा. तर अन्ननलिकेचे व श्वसन नलिकेचे तोंड घशात म्हणजेच ग्रसनीमध्ये उघडते. त्यानंतर पचनसंस्थेचा तिसरा भाग असतो यकृत. यकृत ही शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. यकृताला भरपूर रक्तपुरवठा होत असतो. ग्लुकोजचा साठा करणे हे यकृतचे मुख्य कार्य आहे. यकृताने स्रवलेला पित्तरस साठवला जातो. हा पित्तरस लहान आतड्यात पोहोचला की तेथील अन्नात मिसळतो व पचन सुलभ होते. स्निग्ध पदार्थाच्या पचनास पित्तरसामुळे मदत होते. पित्तरसात क्षार असतात. त्यानंतर पुढील घटक आहे लहान आतडे. लहान आतड्यामुळे अन्नाचे पचन व शोषण होते. लहान आतड्यात अन्नामध्ये 3 पाचकरस मिसळतात. अन्न पचनातून मिळालेले पोषक पदार्थ रक्तात शोषण्याचे काम लहान आतड्यामध्ये होते. त्यानंतर पुढील पचन संस्था आहे लाळ ग्रंथी. कानशिलाजवळ आणि घशाजवळ जिभेखाली असलेल्या वेगवेगळ्या ग्रंथीमध्ये लाळ तयार होते. तेथून ती नलिकेतून तोंडात येते व अन्न चावण्याची क्रिया सुरू असताना त्यात लाळ मिसळली जाते. पुढे सहावा घटक आहे ग्रसिका. ही नळी घशापासून जठरापर्यंत असून अन्न पुढे ढकलण्याचे कार्य करते. पुढे 7 स्वादुपिंड. स्वादुपिंडातून स्वादुरस स्त्रवतो, त्यात अनेक विकरे. त्यानंतर पचन संस्थेचा पुढील घटक आहे जठर. अन्ननलिकेच्या मोठ्या पिशवीसारख्या भागाला जठर म्हणतात. जठरातील जाठर ग्रंथीमधून जाठरस स्त्रावतो. जठरात आलेले हे अन्न घुसळते, त्यात घटक मिसळून अन्न अम्लधर्मी होते. जठरात मुख्यतः प्रथिनाचे विघटन होते. खाल्लेल्या अन्नात जठरातील पाचकरस मिसळून तयार झालेले पातळ मिश्रण लहान आतड्यात हळूहळू पुढे ढकलले जाते. अशा प्रकारे आपण पचनसंस्थेची आकृती काढून त्यातील काही भागांना नावे दिले, तसेच त्याविषयी माहिती देखील लिहिली. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपला पाठ क्रमांक 12वा मानवी स्नायू आणि पचनसंस्था या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण झालेला आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा स्वाध्याय नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा स्वाध्याय आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन स्वाध्यायासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.